ओके, तर बऱ्याच दिवसांनी ऑर्डरला सुरुवात झाली आणि छोट्या छोट्यापासूनच पुन्हा एकदा सुरुवात करतोय. सो इथे हे वडेपीठ, त्यानंतर ही गावठी कोकमं आहेत, घावणे पीठ आहे, गावठी लाल पोहे आहेत आणि ही 100-100 ग्रॅमची काजूची पाकिटं आणलीत नवीन मी, जी रेल्वे स्टेशनसाठी आणलीत.
पासवर सांग.
रेल्वे स्टेशनवर पण आपले काजू ठेवणार आहे. ही 200 ग्रॅमची पाकिट आहेत, ही तुमच्यासाठी आणली. जर कोणाला 200 ग्रॅम काजू हवे असतील फ्लेवरमध्ये त्यांच्यासाठी ही पाकिटं आणलीत. बाकी हा सगळा माल मी जवळजवळ 8,000चा आणला आहे पाकिटांचा. स्टिकर छापून आणलेत, मसाल्याचे आहेत, वडेपिठाचे आहेत. हे गावठी गाईचं तूप आहे घरचं, जे आता हे आता आपण कुठे पाठवतोय? हे नाशिकला जाणार आहे ताई, कुठे जाणार आहे? पुणे ना. सो हे 1 लिटर तूप आहे. सो तुम्हाला यातलं काही हवं असेल तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मागू शकता. आमच्या सासूबाई आल्या आहेत मुंबईवरून आणि ही सगळी काजूची ऑर्डर आहे, जो मला आज बाहेर पडणार आहे. आणि जोरात काम चालू आहे, कामगार संघटना. सर अजून काय आपल्या सेवेत? सासूबाई बरं वाटतं तुमच्याकडे?
हो, मस्त, छान.
मग आता इलाज तर वाईज मालवणी शिकानच जावा. दादा जरा ते फ्लेवर नवीन वाच ना, कुठले कुठले आले. थांब थांब, घालायच्या आधी वाच जरा. ह्याला नुसती दुनियाभरची घाई याला.
मसाला नोडे काय नोडेले काय
मसाला नूडल्स, हां,
नूडल्स, त्याच्यानंतर चिली काय काय
क्रीमी ओनियन,
क्रीमी, हा क्रीमी ऑनियन.
हां, आणि अजून एक आलाय मंचुरियन. तर आपल्याकडे अजून 2 फ्लेवर ॲड झालेत, तर दोन्ही फ्लेवरचे ऑर्डर होत्या. टोटल त्यांच्या फ्लेवरच्या 10 बाटल्या आहेत आणि भाजलेल्या काजूची 1 किलोची ऑर्डर आहे. नाही राहणार रे, नाही राहणार रे दादा.
राहणार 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 हो का नुसतं काही ह्याच नाही घालूचा. हो, राहणार. पिशवी दे चल. हा पिशवी नाही ठीक आहे.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. डायरी मेंटेन करतोय. मसाल्याची भरपूर ऑर्डर आली, पण मसाला अवेलेबल नाही आहे अजून, मिरच्या नाही मिळतात. छान सकाळ झाली आहे, ऊन पडलं आहे, 11 वाजले असतील. बघूया आजच्या दिवसात तरी असं काही करण्यासारखं नाही आहे, हातात काम नाही. Let see, काही दाखवण्यासारखं असेल तर दाखवतो. कालची कुरिअर घेऊन जायचे ते जे काल पॅक केलेत आणि अजून थोडे आहेत, मग ते पॅक करायला डायरेक्ट फोंड्यात जातो दादाकडे. नीट नीट जरा प्रेमाने टाक.
तेव्हा आणताय बॉक्स आणताय.
हा त्याच बॉक्सच्या पुट्ट्याला पाड ना. किती कंजूसगिरी करशील का ताई, इतके पैसे कमवते तरी पण रडत असते.
अरे देवा.
त्यांनी सालवाले मागितलेले, मी बिना सालवाले देतोय कारण सालवाले संपलेले. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे बाकी. तर आपलं एक कुरिअर पोस्टातने जाणार होतं सिंधुदुर्गला. हे सबस्क्रायबर आपले सांगलीचे आहेत आणि त्यांचा मुलगा सिंधुदुर्गात सैनिकी स्कूलला शिकतोय. तर त्याच्यासाठी त्यांनी 1 किलो पेरी पेरी काजू मागवलेले. मग पोस्टाने कसं डायरेक्ट थेट जातं आणि आपण जी सर्व्हिस देतो ती तिथे अवेलेबल नव्हती. आता यांना कन्फ्युजन असेल. आणि माझा मित्र आला आहे माझ्यासोबत, दत्तर मित्र. बेसिकली आमच्याकडे लोक काठीने काजू किंवा आंबे काढतात, सासूबाई इकडे काठीने फुला काढूचा प्रयत्न करतात. अरे अरे अरे. सगळ्यांका गुरुवारच्या स्वामीमय शुभेच्छा. आज आमचा उपास असतो, त्यामुळे बाईल आमची माझ्यासाठी न चुकता अशी साबुदाण्याची खिचडी करते. आणि आता खिचडी खाणार आणि आजच्या दिवसाला करूया सुरुवात. स्वामींचं नाव घेऊन आजपासून कामाला सुरुवात करतोय. फायनली आमच्या सासूबाईंना फुलं भेटली आणि देवपूजा झालेली आहे त्यांची पण. मी खिचडी खाऊन झाली की पप्पा येतील, पप्पांची वाट बघतोय. ते आले की मग आजच्या कामाची लिंक लावूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. पुन्हा एकदा 2 दिवसाचा गॅप घेतला. काही करण्यासारखं असं काम नव्हतं भेटत, मग दाखवणार काय. सासूबाई आले त्यामुळे नॉनव्हेज पण काय बनवू शकत नाही, कारण ते प्युअर व्हेजिटेरियन आहेत. आता तुमचं एक काम आहे, तुम्हाला व्हेजमध्ये काही बघायला आवडेल तर मला कमेंट करून सांगा, पण जे तुम्हाला आवडेल ते अजून बाकीच्यांना पण आवडायला पाहिजे असं काहीतरी सांगा. आणि मी पप्पांची वाट यासाठी बघतोय कारण पप्पा आणि मी आपल्या एक सबस्क्रायबर फॅमिलीमधला दादा आहे जो इथे नसतो, बाहेरगावी असतो. तर त्याने मला त्याच्या घराच्या आजूबाजूला कंपाऊंड बांधायचं आहे. आता हे कंपाऊंड कसं आहे, तसं कंपाऊंड बांधायचं आहे. ते जर मला त्याने काम मेजरमेंट घ्यायला सांगितलं, जर कोटेशन त्याला पटलं तर मग ते काम तो मला देणार आहे. स्वामींना प्रार्थना करा की ते काम आपल्याला भेटू द्या आणि हळूहळू आपण सिव्हिलची पण कामं घेऊ, कारण आम्हाला सिव्हिलचा एक्सपिरियन्स सुरुवातीपासून होता. ठाण्यात आम्ही सिव्हिलची आणि फॅब्रिकेशनची कामं करायचो. आम्ही म्हणजे पप्पा करायचे आणि मी त्यांना सोबत करायचो, त्यामुळे मला बऱ्यापैकी या कामांची माहिती आहे. आणि आता असं नाही की लेबर मिळत नाही, लेबर चांगला उपलब्ध आहे गावी. सो ट्राय करतोय, तुमचे आशीर्वाद हवेत. मिरचीचं सांगायचं झालं तर मिरची यावर्षी पाऊस अति पडल्यामुळे महागली आहे, मिरची महाग झाली आहे. पण आपण आता मसाला महाग करू की नाही हे नाही माहिती, पण बघूया. आता मिरची मला कमीत कमी कितीपर्यंत भेटते. आज अजूला पाठवलं आहे मी मिरची मार्केटला, तो काय म्हणतो त्यावर सगळं डिपेंड असणार आहे. गरम मसाला तर वाढला नाही, पण मिरचीचे भाव वाढलेत.
काल थोडे पार्सलं गेली जी आपण सुरुवातीला बघितली. आज 2-3 पार्सल आहेत, तुपाची पण पार्सल आहेत. तुपाची पॅकिंग शोधतोय. आणि आणखी एक प्रोडक्ट आपण ॲड करतो, एक नाही दोन. एक आमरस जे की रत्नागिरीचं आहे आणि फणसाचे गरे आहेत तळलेले. जर ते कोणाला हवे असतील तर तेही सांगा. किसलेल्या सुकं खोबऱ्याला पण तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, काजूंना दिलात. अभी बारी आएगी मसाले की. तर सगळ्यात आधी मी मठात जाईन, आंघोळ पांघोळ करून रेडी झालो आहे. पप्पा कधी येत आहेत तेव्हा मी मठात जाईन. मठात ना मग त्या दादाच्या घराजवळ जाईन, तिथे मेजरमेंट घेऊ, ते सगळे शूट करू. आणि मग घरी आलो की मग ही पार्सलची कामं अजून काही बघायला भेटतंय का ते सगळं दाखवेन. आणि आज एक मिनी ब्लॉग पण शूट करतोय, तर जमलं तर तो पण अपलोड करेन. झाला फॅमिली फंक्शन झाला, जाऊया आता काम करूया.
आला.
बाय राजीव, टाटा.
कसा बसलाय बघ.
होय. ओके मंडळी, पप्पा आणि मी पोचलोय आता साईटवर जिथे आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि ही आहे ती जागा जो ओपन प्लॉट आहे आणि याला कंपाऊंड घालायचं आहे. बघूया, हे सगळं रान भरपूर वाढलेलं आहे, सो कराड पण कापायला लागेल. ओके, तर पप्पा म्हणते डायरेक्ट मोजतच जाऊया. आणि चला, गणपती बाप्पा मोरया. लयच गचारे. हा हो, बघतोय थांब. 50 घेतो. तर कायच्या काय गच्च रान आहे आणि त्या रानात ना आम्ही रफली मोजतोय, कारण बांधायचं तिथे समोर आहे पण तिथे जाऊ शकत नाही, इतकं जंगल वाढलेलं आहे. आणि हे बघा अंगावर सगळे ते कुसू लागलेत. 200 झालं. असं वाटतं पप्पांचं पाडो आहे मी, बांधल्याने या गळ्यात आणि नेतात जरूक.
ए ये.
य य. तर मंडळी मेजरमेंट घेऊन झालंय आणि आता आम्ही पुन्हा एकदा जायला निघालोय घरी. आणि त्या दादाला फोन केला, त्याला सगळं सांगितलं की म्हटलं अरे पाठी भरपूरच गच्च आहे सगळं आणि इथे काम करायचं. तर त्याला म्हटलं एक काम करूया, ही जागा सगळी साफच करून घेऊया JCB लावून, म्हणजे जी काय बारीक सारीक झाडं वगैरे ती पण जातील, एक कराड जाईल आणि जमिनीची एक प्लेन लेवल होते. म्हणजे बांधकाम करताना पण बांधणाऱ्यांना पण मजा येते आणि बघणाऱ्याला पण मजा येते. नाही तर अडगळीत काम करायचं म्हणजे लय किचकट काम असतं ते. आणि उम्याला पण फोन केला की जर जागा साफ करायची झाली तर येशील का, तर बोलला येईन. आता मी म्हशी आधी बुडकुले तर आणून ठेवलेत, बघूया आता कोटेशन काढूया. मग जर दादाला कोटेशन पास झालं तर आपल्याला हे काम भेटेल. सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करा की हे आम्हाला काम भेटू दे. बऱ्याच टायमानंतर काम घेतोय, माहीत नाही भेटेल की नाही, पण ठीक आहे, मी माझे 100% द्यायचा छान प्रयत्न करतोय, बाकी देवाच्या हातात. कसले हो?
आई थोडी पुढे बस, जाशील त्यांच्याबरोबरच. तुम्ही पण जाताय कंपनी आईला माझ्या. ए काय रे,
डिंगिट डिंगिट डिंगिट.
लग्नाला.
माझ्याकडे यायचं आहे.
No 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 बा नो सांग नो ए नो नो नो.
ओके, आमची मंडळी आता जेवायला बसली. आई काय आणली भाजी आई?
मटकी.
हो हो. आणि आम्ही काय, ताईने काय आणली आमच्या भाजी? अरे बाबा माझ्या, आज सोयाबीनवर उडी मारली डायरेक्ट. व्हेज लोकांचा नॉनव्हेज. सासूबाई तुम्ही नाही जेवत आहे?
वेळ लोकांचा नाही बसेल नंतर आम्ही दोघी.
बरं बरं, जेवा जेवा. आई बाय, नीट जा हा. येऊ द्या नीट. ओके मंडळी, तर काम बघून आलो. थोडंसं कोटेशन काढलं, थोडंसं कोटेशन बाकी आहे. एक दोन जणांना फोन केलेला की सध्या काय स्क्वेअर फूट भाव चालू आहे, म्हणजे लेबर काय कॉस्टिंग आहे, माल कसा आहे, चिरा किती रुपये आहे, जागेवर यायला किती रुपये लागतात, सिमेंट कसं आहे, वाळू कशी आहे, सगळ्याचं एस्टिमेट काढून झाल्यानंतर संध्याकाळी मी दादाला कोटेशन देईन. अजून सांगायचं झालं तर मिरची आपण यावेळी डायरेक्ट घाटावरून बघतोय. मिरचीचा भाव खूप वर चढत चालला आहे because of पाऊस जास्त लागला आहे. सो नवीन जे पीक येणार आहे जानेवारीत ते कसं येणार आहे हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे आता जी कोल्डची स्टॉकची मिरची असते ती महाग झाली आहे, साठ्याला ठेवलेली मिरची असती. सो बघू आता, मी अजयला सांगितलं, अजूला सांगितलं आहे मिरची थोडीशी घेऊन ठेव, कारण इथे तर प्रॉपर मिरची आलीच नाही मार्केटमध्ये, पण आपल्याला ऑर्डर असल्यामुळे आपण 100 किंवा 200 किलो मिरची मागवतो आहे. येत्या 4-5 दिवसात मिरची आपल्या हातात येईल. त्यानंतर मग मसाला हार्डली 12 दिवसाच्या आत तर बनेलच. मसाला बनला की मग सगळ्यांना सांगेन. कोण कोण इच्छुक आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा मसाल्यासाठी. आणि सोबतच आमरस आणि फणसाचे गरे यासाठी पण तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल, काजूसाठी ऑर्डर द्यायची असेल तर 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल, कमेंटला पण लिंक करतो आहे. सो तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअपला हाय करा, संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हॉट्सअपला मिळेल. बाकी मग ऑर्डर केल्यापासून आठवड्याभरात आपण माल तुमच्यापर्यंत पोहोचवतो. All over Maharashtra home delivery होते. चला विश्रांती टाईम, ताक पियायला या. बाहेर भरपूर निमार असा. सो आम्ही म्हणजे मी ताक पितोय. मग कसं वाटतं आई होऊन,
मज्जानो लाईफ.
है ना? काय सांगशील, काय काय बदल होतात आयुष्यात?
सगळं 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 सगळंच बदलतं. सगळं उलटं पलटं होऊन जातं. स्वतःचं शेड्यूल स्वतःचं राहत नाही. स्वतःचं असं काहीच राहत नाही.
मग चिडचिड होते,
खूप जास्त.
मग त्यावेळी कसं समजावते स्वतःला?
काय नाही, शांत होते आणि म्हणते त्याला तर कोण आहे आपल्याशिवाय. तो म्हणजे तो जोपर्यंत स्वतःचं काही त्याला कळत नाही, तो फुल्ली आपल्यावरच डिपेंड आहे. त्यामुळे आपल्याला शांत राहून सगळं करावं लागेल.
मग जेव्हा आपण कधी असं आपल्या आईवर चिडतो तेव्हा ते आता असं सगळं बघून वाईट वाटतं की आपण आपल्या आईवर का चिडत होतो.
वाटतं तर मी तर माझ्या आणि मम्मीची अजून पण भांडणं चालू असतात.
फक्त फक्त मारामारी तेवढ्या करत नाही त्या दोघी. आता मी सासूबाईंना हडपीडच्या मठात नेणार आहे उठल्यावर.
मला आता झोपायचंय.
ओके, तर आता राजवीरला अर्ध्या झोपेतनं उठवलंय आणि आम्ही घेऊन चाललो आहोत
इथे बसू आम्ही.
हा मठामध्ये.
अरे वा.
बशा बशा बशा, कुठे चालला? तर देवगड वरून कोण नांदगाव मार्गे जर फोंड्याला येत असेल तर शक्यतो येऊ नका, काम चालू आहे रस्त्याचं. सो तुम्ही हुमरट फाटा किंवा तळेरेतनं आतमध्ये या. आणि हा देवगड निपाणी हायवे बनतोय. आता 1.5 वर्ष तर होऊन गेले याचं काम करतायत, अद्याप जैसे तेच आहे. फक्त झाडं तोडली आजूबाजूची आणि एक लेन क्लिअर करून ठेवते. मध्यंतरी तर ह्या मोठ्या गाड्या जातच नव्हत्या, बाईकच जायच्या. आता आता कार जाते, बघूया आपली जाते की नाही. ओके, तर आम्हाला पोचायला अर्धा तास लागला मठात यायला. <coughs> सासूबाई सारखी अरे किती लांब आहे, किती लांब आहे. <laughs> कसं आहे मठ?
मस्त.
छान आहे ना? हे बघा इकडे पण आहेत मूर्त्या.
हो, बघितलं.
चला. आणि दर गुरुवारी इथे महाप्रसाद असतो. हे समोर अन्नछत्र आहे आणि इकडे राहण्याची व्यवस्था सुद्धा आहे. आजचं अन्नदान सिद्धेश दिलीप रावराणे, माझा भाऊ आचिर्ण्यातला. हे मामा दिलीप रावराणे मामा आमचे हे होते, सभापती होते. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
बाप्पाकडे आला. बाप्पाचा फॅन.
अन्नछत्राची बैठक म्हटलं मोठी आहे.
हो, टेबल ना.
होय होय. अक्कलकोटला पण असे टेबल आहेत.